ಸುಗ್ಗಿ ಕಾಲದಂತೆ
ಸುಗ್ಗಿ ಹಾಡಿನಂತೆ
ನೀ ಬಂದೆ ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ.
ಸಂಕ್ರಾಂತಿ ಬಂತು.
महाराष्ट्र तिळगुळ आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. पंजाब लोहरी संध्याकाळी लाकूड आणि गव्हाचे कणीस जाळून सण साजरा केला जातो. तमिळनाडू पोंगल तीन दिवसाचा सण ज्यात नवीन भात आणि गोड पदार्थ बनवले जातात. बंगाल गंगासागर यात्रेचा महत्त्वाचा उत्सव साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सांस्कृतिक संदेश. हा सण आनंद, एकता आणि गोडवा पसरवण्याचा आहे. तो लोकांना आपापसातील कटुता विसरून नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
विशेषतः गुजरात आणि राजस्थानमध्ये. कृषी सण. हा सण मुख्यतः कष्टकरी आणि शेतकरी वर्गासाठी महत्त्वाचा आहे. पिके कापणी झाल्यानंतर निसर्गाला धन्यवाद देण्याची वेळ असते.
Swami Vivekananda नाव हे फक्त एका व्यक्तीचे नाही, तर ते एक विचारप्रवाह आहे जो आपल्याला माणुसकीसाठी सतत कार्य करण्याची प्रेरणा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानवतेची सेवा करण्यासाठी असतो. त्याने भारतीय संस्कृती, धर्म आणि अध्यात्माचे पुनरुत्थान केले. त्याच्या मते मानवता परमेश्वराला जाण्याचा मार्ग मानवतेच्या सेवेतून जातो. स्वावलंबन, प्रत्येकाने स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवला पाहिजे. सर्व धर्म समभाव, सर्व धर्म हे एका सत्याच्या वेगवेगळ्या रूपामध्ये आहे.
चिमुकल्यांनी एक एक अ, स्वामी विवेकानंदांबद्दल एक एक जी अ, अ, वाक्य वापरले किंवा एक एक <clears throat> त्यांची महती सांगितली आणि ती शृंखला जर जोडली तर स्वामी विवेकानंदांचं ह्या चिमुकल्यांनी जे चरित्र उभं केलं त्यातून एखाद्या चांगल्या वक्त्याला प्रेरणा मिळेल आणि तो ती दोन तास तीन तास बोलेल त्या.